Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने तसेच झटपट बनणाऱ्या घेवड्याच्या भाजीची रेसिपी. डब्यासाठी एकदम मस्त अशी ही भाजी आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. घेवड्याची भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल तापत ठेवले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये दोन मध्यम आकाराच्या कांद्यांना बारीक चिरून टाकले आणि कांदे तेलामध्ये छान फ्राय करून घेतले. कांदे तेलात फ्राय करत असतानाच मी त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतली, तसेच चवीनुसार मीठ टाकून घेतले. कांदे फ्राय करत असताना जर का आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं तर कांदे लवकर फ्राय होतात आणि तेवढाच आपला वेळसुद्धा वाचतो. पण जर का तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही इथे भाजीमध्ये लास्टला मीठ वापरले तरीही चालेल. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आता कढईमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद तसेच दोन चमचे घरचा साठवणीचा मसाला टाकून घेतला. इथे तुम्हाला लाल तिखट तुमच्या चवीनुसार वापरायचा आहे. घरच्या साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी तिखा लाल मसाला वापरला तरीही चालेल, पण त्यासोबत सब्जी मसाला किंवा गरम मसाल्याचा वापर करा, त्याने भाजी एकदम मस्त अशी तयार होते. पावडर मसाले कांद्यामध्ये छान परतल्या गेल्यानंतर मी त्यामध्ये हा घेवडा टाकून घेतला. इथे मी हा पाव किलो घेवडा घेतला होता. घेवडा आधी मी खोलून घेतला, त्याच्यातल्या बिया काढल्या आणि त्यानंतर त्याला मी तोडून नंतर मी त्याला धुवून घेतले, कारण घेवड्याच्या आतमध्ये अळीसुद्धा असतात, त्यामुळे हा घेवडा खोलून त्यानंतरच भाजीसाठी वापरायचा आहे. स्लो फ्लेमवरती घेवडा दोन मिनिटे परतून घेतला. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवले आणि अर्धा कप पाणी मी या झाकणावरती टाकून घेतले. घेवड्याची भाजी इथे मी वाफेवरती शिजवून घेतली होती. पाच मिनिटं झाल्यानंतर मी कढईवरचे झाकण काढले, भाजीला व्यवस्थितपणे परतवून घेतले. भाजी काही कढईला लागली नव्हती, ह्याचं कारण असं की मी कढईवरती जे झाकण ठेवलं होतं त्यामध्ये मी पाणी टाकलं होतं. पाण्याच्या बाष्पामुळे कढईचे जे तळ आहे ते जळत नाही आणि भाजीसुद्धा आपली छान तयार होते. आता जे झाकणावरचं थोडं पाणी आहे ते थोडंसं पाणी मी भाजीमध्ये टाकून घेतलं. भाजीमध्ये मिक्स करून व्यवस्थित त्याला एक दोन मिनिटे परतून त्यानंतर पुन्हा मी कढईवरती झाकण ठेवले. पाच मिनिटानंतर पुन्हा कढईवरचे झाकण काढले, झाकणावरचे पाणी भाजीमध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे भाजीत मिक्स करून घेतले. दोन मिनिटे भाजी मी अशीच परतवून घेतली. दोन मिनिटांनंतर मी भाजीमध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. शेंगदाणे इथे मी हलकेच वाटून घेतले होते, एकदम भरड केली नव्हती. शेंगदाण्याचे दाणे थोडे मोठे मोठे राहिले की ती भाजीमध्ये एकदम मस्त लागते. दोन मिनिटांनंतर मी कढईवरती झाकण ठेवले आणि तीन ते चार मिनिटांसाठी वाफ काढून घेतली. तीन ते चार मिनिटांनंतर माझी ही भाजी इथे पूर्णपणे रेडी झाली होती. मग मी गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम भाजी इथे सर्व करून घेतली. तर अवघ्या दहा मिनिटांमध्ये ही घेवड्याची भाजी इथे मस्तपैकी तयार झाली होती. घेवड्याची भाजी टिफिनसाठी एकदम बेस्ट अशी आहे. त्याचबरोबर ही भाजी तुम्ही डाळ भातासोबत खाणार तर ती एकदम उत्तम अशी लागते. माझी ही रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.